गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
भीषण अपघात. मदधुंद कंटेनर चालकाने 25-30 वाहनांना धडक दिली. दोन महिला आणि एक लहान मुलगी गंभीर जखमी. नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. चाकण-शिक्रापूर रस्त्यावर आज दुपारी भीषण अपघात. आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पुण्यातील चाकण-शिक्रापूर रस्त्यावर एक भीषण अपघात घडला. मदधुंद अवस्थेत असलेल्या कंटेनर चालकाने सुमारे 25 ते 30 वाहनांना धडक दिली. या अपघातामुळे अनेक वाहनांचे मोठे नुकसान झाले असून काही जण जखमी झाले आहेत. दोन महिला आणि एका लहान मुलीला गंभीर दुखापत. या अपघातात दोन महिला आणि एका 5 वर्षाच्या मुलीला गंभीर दुखापत झाली आहे. सर्व जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. संतप्त नागरिकांनी कंटेनर चालकाला पकडले. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी कंटेनर चालकाला पाठलाग करून त्याला पकडले आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. प्राथमिक माहितीनुसार सदर चालक मदधुंद अवस्थेत होता. वाहतूक कोंडीवर नियंत्रण. या घटनेमुळे चाकण-शिक्रापूर रस्त्यावर मोठी वाहतूक कोंडी झाली होती. मात्र पोलिसांनी त्वरित कारवाई करत परिस्थिती नियंत्रणात आणली. पुढील तपास सुरू. सदर अपघाताबाबत पोलिसांनी तपास सुरू केला असून चालकाविरोधात योग्य ती कारवाई करण्यात येत आहे. Gunheshodh News Network, तुमच्यासाठी नेहमी तत्पर.